डी बी सीच्या माध्यमातून एल एन टीने त्या लिकेजला थांबवलेला आहे आणि आता पुढे जरी थांबवलेला असेल तरीही आम्ही याचा डिटेल्ड अभ्यास करतो आहे. इतर जे एक्सपेन्शन जॉईंट्स आहेत त्यांची पण तपासणी त्यांच्यामार्फत आपण करतो आहे, जेणेकरून याचा परमनंट ट्रीटमेंट होऊन जाईल. मुंबईकरांना जरी आता थोडाफार लिकेज कुठेतरी होत झाला तरी त्यांना त्यांच्याशी घाबरायची गरज नाही आहे. स्ट्रक्चरल इंटेग्रिटी कंप्लीट आहे. टनल एक्सपर्ट्सला विचारून आपण ऑलरेडी या विषयांवर खात्री केलेली आहे. त्याच खात्रीसाठी आपण एल एन टी जे आपले डी बी सी आहे त्यांना सांगितलं आहे की पूर्ण जे एक्सपेन्शन जॉईंट्स आहे त्याची तपासणी करा. संभाव्य लिकेज होणार नाही याची पण त्यांनी ग्राउटिंग करून ते कंप्री प्रक्रिया कंप्लीट करावा, ते आपण त्यांना पूर्ण निर्देश दिलेले आहेत.